Zoho, Zoho C R M, Zoho ही कंपनी बऱ्यापैकी सगळ्यांनी ऐकली असेल. भारतातील पहिली बिलियन डॉलर प्रॉडक्ट कंपनी जी नॅसडॅकमध्ये लिस्ट झाली ती म्हणजे ZOHO. तर तिची केस स्टडी आपण आज डिस्कस करू. ZOHO जेव्हा चालू झाली तेव्हा मार्केटमध्ये सी आर एम सॉफ्टवेअर म्हणजे कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंटचे सॉफ्टवेअर, मायक्रोसॉफ्ट, सेल्सफोर्स ह्याच्यासारखे सॉफ्टवेअर हे डॉमिनेट करत होते. त्यांचं जवळजवळ साठ सत्तर टक्के मार्केट कॅप होतं. त्यावेळेस ZOHO सी आर एमनी कसं केलं आणि काय केलं ज्यांनी आज ते एवढी मोठी कंपनी आहे. अभ्यासानुसार जेव्हा त्यांनी हे ठरवलं की आपल्याला सी आर एममध्ये यायचं आहे आणि अशा कॉम्पिटिशनमध्ये यायचं आहे जिथं मोठे मोठे दिग्गज आहेत, तर त्यांनी काय केलं, हे विकणारे सेल्सफोर्स आणि मायक्रोसॉफ्ट ह्यांचं मार्केट काय होतं स्टडी केलं. तर त्यांना काय कळालं की हे सगळे मोठ्या कंपन्यांना, एंटरप्राइज लेवलच्या कंपन्यांना विकतायत आणि त्याची प्राईस खूप हाय आहे. तर झोहोनी काय ठरवलं, आपल्याला स्मॉल मीडियम किंवा मीडियम आणि स्मॉल साईजच्या कंपन्यांसाठी सी आर एम बनवायचं आहे. सी आर एम पॉवरफुल असेल तर एंटरप्राइजला पण चालेल, पण आपल्याला विकायचं आहे ते जास्त करून मीडियम आणि स्मॉलसाठी, ती आपली मार्केट आहे. त्यांनी ठरवलं की मला हेच करायचं आहे. नाव त्यांनी जेव्हा हे ठरवलं, कुठलीही एखादी सॉफ्टवेअर बनवायचं असेल तेव्हा पैसे भरपूर लागतात. आता त्यांनी जेव्हा ठरवलं की स्मॉल मीडियमला करायचं आहे, त्यावेळेस तुम्हाला प्राईस तर सेल्सफोर्ससारखी घेता येत नाही, प्राईस तुम्हाला कमी पाहिजे. तर त्या कमी प्राईसमध्ये चांगलं सॉफ्टवेअर बनवायचं असेल तर ह्यांना पैशाची गरज होती. झोहोला भरपूर पैसे लागणार होते. पण त्यांनी काय ठरवलं फाउंडरनी की नाही, मी मार्केटमधनं इन्व्हेस्टरचे पैसे घेणार नाही. इन्व्हेस्टरचे जर पैसे घेतले तर मला खूप डिपेंडन्सी येतील, मला जसं पाहिजे तसं करता येणार नाही. तर त्यांनी ठरवलं की आपण स्वतःच पैसे गोळा करायचे मित्रांकडून किंवा स्वतः सेव्हिंगचे टाकून आणि चालू करायचं. पण त्यांना जर आता ह्या पैशामध्ये पुणे, मुंबई, बँगलोर, हैदराबाद इथून जर सॉफ्टवेअर इंजिनियर्स घेऊन ते जर बनवायचं असतं तर त्यांना खूप पैसे लागले असते. तर त्यांनी त्यावेळेस एक आयडिया काढली की आपण चेन्नईमध्ये, चेन्नईमध्ये पण नॉट चेन्नई, चेन्नईच्या इथे गावामध्ये त्यांनी सॉफ्टवेअर कंपनी काढली. त्यांनी डिसाईड केलं की आपण गावामधल्या इंजिनियर्सला घ्यायचं, त्यांना शिकवायचं, त्यांच्याकडून हे सॉफ्टवेअर बनवून घ्यायचं. ह्यानी काय झालं की त्यांचा कॉस्ट कमी झाला आणि पण त्यांनी त्याच्यावर एक लेअर लावली चांगल्या लोकांची, आर्किटेक्ट वगैरे चांगल्या लोकांची, इनोव्हेशन करणारी लोकांची लेअर लावली आणि ती लोकं त्या गावाकडच्या लोकांकडून ते सॉफ्टवेअर बनवून घेत होते. आणि हा त्यांचा प्रयोग होता. ते म्हणले let us try, आणि हा चालला. त्यांनी जेव्हा सॉफ्टवेअर त्यांना आउटपुट चांगलं मिळायला लागलं, त्यांनी त्यालाच डबल इन केलं. म्हणले चला आता इथेच वाढवू. एक वेळ अशी आली की त्यांनी सगळी त्यांची सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट आता ते गावामधनंच करतात. त्यांचं ऑफिस कॅलिफोर्नियाला आहे, यू एसमध्ये आहे, फक्त सेल्स ऑफिस, पण पूर्ण डेव्हलपमेंट इथे होतं.
तर केस स्टडीमध्ये काय, हा पहिला मुद्दा जो आपल्याला शिकायचा आहे, जर तुम्ही ठरवलं की आपल्याला इनोव्हेटिव्ह वेजनी काहीतरी बनवायचं आहे, मार्केट ठरलं तुमचं, पण पैसे वाचवून काय करायचं आहे, तुम्ही जर ठरवलं तर ते पॉसिबल आहे. नाव दुसरं त्यांनी काय केलं की त्यांचे प्रॉडक्ट सिलेक्शन फार महत्त्वाचं आहे. त्यांनी काय केलं की सेल्सफोर्स, मायक्रोसॉफ्ट ह्यांच्या प्रॉडक्टमध्ये काय काय गॅप होत्या, त्यांनी एक रिसर्च टीम इतकी जोरात लावली की ह्यांच्या प्रॉडक्टमध्ये काय काय कमी आहे ते काढा, आणि ते काढून त्यांनी त्यांचं स्वतःचं प्रॉडक्ट सिलेक्शन चालू केलं. म्हणजे त्यांनी सी आर एम काढलं, पण त्या सी आर एममध्ये ते काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करतायत हे त्यांनी स्वतःहून नाही ठरवलं. मार्केटमध्ये काय आहे ते बघितलं, रिसर्च केला, कस्टमर्सकडे गेले, बघितलं तुम्हाला काय पाहिजे आहे, आणि त्याच्यावर त्यांनी त्यांचे प्रॉडक्ट बनवले. आणि त्याच्यावरच त्यांनी ते झोहो वन, त्यांचं फार फेमस प्रॉडक्ट आहे, म्हणजे Zoho books, Zoho C R M असे प्रॉडक्ट आत्ता त्यांचे जवळजवळ चाळीसपेक्षा जास्त प्रॉडक्ट मार्केटमध्ये आहेत आणि हे सगळे आणि सगळे स्मॉल आणि मीडियम एंटरप्राइजेससाठी आहेत, राईट? सो दोन गोष्टी आपण याच्यातनं शिकलो. एक तर कमी पैशात कसा बिझनेस चालवायचा बट हाय क्वालिटी, कारण यू आर कॉम्पिटिंग, तुम्ही मायक्रोसॉफ्ट, सेल्सफोर्स सारख्या मोठ्या जायंटबरोबर कॉम्पीट करताय, त्यामुळे क्वालिटी ही चांगलीच पाहिजे आहे. पण तुम्हाला कॉस्ट कमी द्यायची आहे कारण तुम्ही खालच्या स्मॉल आणि मीडियम बिझनेसला करताय, आणि ॲट the same time तुम्ही प्रॉब्लेम जो सॉल्व करताय त्याला कसा घ्यायचा, त्याचा रिसर्च कसा करायचा, गॅप्स कसे फाइंड करायचे, त्याच्यावर त्यांनी बनवलं. आज ZOHO he one of the top ten C R M कंपनीजमध्ये एक येते. त्यांचं फाउंडर जे आहे ते चेन्नईमध्ये बसतात. त्यांच्या बोर्ड मीटिंग्स, त्यांच्या सगळ्या मीटिंग्स चेन्नईच्या एका गावामध्ये होतात. त्यांनी असं शेत घेऊन तिथं I T company बनवलेली आहे. तर आपल्या सगळ्यांना यातनं हे शिकायचं आहे की तुम्ही तुमचं मार्केट चूज करताना फार काळजीपूर्वक चीज चूज करा. त्यानंतर तुमचं सोल्युशन काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करते ते चेक करा. मग तुम्ही जगाच्या पाठीवर कुठूनही बसून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता.